दुसाणे हे एक वेळचे साक्री तालुक्यातील निसर्गसंपन्न गाव, कसबे नगरी म्हणून ओळख प्राप्त झालेले गाव अशी पंचक्रोशीत ख्याती होती. या गावाची विशेषता म्हणजे हे गाव डोंगर दऱ्यांच्या कुशीत वसलेले गाव, म्हणजे निसर्ग देवतेची कृपाच म्हणावी. भात, ऊस व त्यापासून गूळ हे प्रमुख उत्पन्न घेतले जात असे. नदीकाठी दुतर्फा महाकाय वटवृक्षांची माळ, आमराईचे गाव. तसेच गावात असा एकही शेतकरी शोधून सापडणार नाही की ज्याकडे आंब्यांची महाकाय वटवृक्ष नाहीत. इतक्या सुंदर आणि मनमोहक गावाची मूळ ओळख या ओळखेला दृष्ट लागली आणि सर्व काही बेचिराग झाले आणि दुष्काळाचा सामना करावा लागला. त्यात प्रामुख्याने लक्षात राहिला तो दोन हजार अठराचा दुष्काळ. कधी नव्हे ते पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागली आणि पिण्याचे पाणी हे आठ दिवसांनी नळाला यायला लागले. तेव्हा गावातील अनिवासी तरुण श्री केशवदादा यांनी वृक्ष लागवडीची एक वृक्ष जीवनाचा ही संकल्पना गावातील तरुणांना घेऊन रुजवली. श्री केशव खैरनार यांनी ही संकल्पना नगर जिल्ह्यातील अंजनापूर गावाचे श्री बाबा गव्हाणे सर यांच्या मूळ संकल्पनेतून स्वीकारली. म्हणून या संकल्पनेचे खरे जनक हे अंजनापूरकर असून त्यांनी दुसाणे या गावाला नेहमीच सहकार्य केले आहे. दुष्काळावर मात करायची असेल तर वृक्ष लागवडीशिवाय पर्याय नाही हे लक्षात घेऊन गावातील तरुणांना एकत्रित करून हे अनमोल पवित्र कार्याला प्रथम सुरुवात नऊ नोव्हेंबर दोन हजार अठरा प्रथम मीटिंग घेण्यात आली आणि या मीटिंगला गावातील दीपावलीनिमित्त सुट्टींमध्ये आलेल्या अनिवासी दुसानेकर हजर राहून वृक्ष लागवडीचा हा मंत्र स्वीकारून प्रथम वर्षी एकशे एक आशीर्वाद वृक्षांची लागवड करून त्यांना जगवण्याचा निर्धार केला. या संकल्पनेतून देणगीदार हे एका वृक्षासाठी अकराशे रुपये देणगी देतात व त्यात ते एक वृक्ष देणगीदाराच्या कुटुंबातील मयत व्यक्तींच्या स्मृतिप्रित्यर्थ किंवा अन्य प्रिय व्यक्तीच्या नावे वृक्ष दिली जातात. या अकराशे रुपयामध्ये एक मजबूत जाळी, रोप व तसेच आधारासाठी बांबू व तीन वर्षापर्यंतची संगोपनाची जबाबदारी ही टीमची असते. ज्या अंजनापूर गावात ही संकल्पना दोन हजार पंधरापासून यशस्वीपणे राबवली जाते हे प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी वृक्ष जगवणाऱ्या त्या तीर्थक्षेत्री दोन हजार अठरा साली दुसानेकर वृक्ष मित्रांनी भेट दिली आणि आपल्या गावातही ही संकल्पना अस्तित्वात आणूच हा दृढ निश्चय करूनच परतीचा प्रवास केला. म्हणून कागदावरची ही योजना आता हळूहळू प्रत्यक्ष जमिनीवर अवतरायला सुरुवात झाली.
आणि सर्वानुमते चार जुलै ही कायमस्वरूपीची तारीख फिक्स करण्यात आली. आणि सुरुवातीला जास्तीचे वृक्ष लावण्यापेक्षा कमी लावायचे आणि ते यशस्वीपणे जगवून दाखवायचे हा उदात्त हेतू एकशे एकच देणगीचे वृक्ष लागवडी करून टीमने केला आणि ती यशस्वीपणे हवेसोबत मंजूर गाणी गात आहेत. सर्व गाव या पवित्र कार्यात सर्व मत भेद सोडून विसरून एकत्र येऊन सहकार्य करू लागले. प्रथम वर्षीच अर्थात चार जुलै दोन हजार एकोणावीस रोजी अंजनापूरची टीम श्रमदान करण्यासाठी दोनशे पन्नास किलोमीटर लांबून स्वखर्चाने प्रवास करून चाळीस वृक्षसेवकांची टीमच्या आगमनाने आणि वृक्ष लागवडीचा अनुभव पाहता दुसाने गावातील तरुण तरुणांमध्ये एक नवीनच चैतन्य भरले गेले. पहिल्याच वर्षी वृक्षांच्या आशीर्वादाने बुराई नदीला भरपूर वर्षा नंतर पूर आला आणि या पुराच्या पाण्यात काही जाळ्या वाहून वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धडपड करणारे वृक्षसेवक पाहून गावही थक्क झाले. गावातील तरुण पिढीच्या विचारात बदल व्हायला लागला आणि पहिल्यांदा एका सकारात्मक उद्देशाने आदर्श गाव पाटोद्याला भेट दिली आणि एक नवदृष्टी विकसित झाली. दुसऱ्या वर्षी देखील एकशे एक्कावन्न वृक्षांची लागवड केली. तिसऱ्या वर्षी दोनशे बावन्न वृक्षांची लागवड केली. तिसऱ्या वर्षी दोनशे बावन्न वृक्षांची लागवड केली. चौथ्या वर्षी एकशे एकवीस वृक्षांची लागवड केली आणि यावर्षी शंभरपेक्षा जास्त वृक्षांची लागवड केली. आता चार जुलै गावासाठी एक उत्सव झाला आहे. गावातील अनिवासी या उत्सवासाठी रजा काढून यायला लागले आहेत. गावातील वेगवेगळे ग्रुप जुळून आले आहेत. संघर्ष वाचनालय, स्वामी विवेकानंद वाचनालय, चॅम्पियन ग्रुप, न्यू भवानी युवा मंच या पवित्र कार्यात स्वतःहून आनंदाने जुळून आलेत. तसेच दुसाने गावातील आदर्श ग्रामविकास मंडळाचे देखील वेळोवेळी सहकार्य लाभत असते. यातून टीमला नवसंजीवनी प्राप्त होते. कोरोना काळातील वेळेचा सदुपयोग करून इंजिनियर मित्रांनी जीव तोडून वृक्षसेवा केली. त्यातून त्यांना मानसिक स्वास्थ्य लाभल्याचे ते त्यांच्या अनुभवातून सांगत असतात. कुऱ्हाडबंदी हा विषय काही अंशी कृतीत अवतरला असला तरी पाहिजे तितका नाही. आजही प्रचंड वृक्षतोड होते. हे दुःख आजही आहे व त्यावर लवकरच ही टीम ॲक्टिव्ह होईल व ग्रामस्थ त्याला सहकार्य करतीलच. आता वाढदिवस, मुलगा मुलगी जन्माचा आनंद तसेच नवदाम्पत्याच्या नवीन आयुष्याची सुरुवात ही वृक्ष लागवडीने केली जाते. अण्णाजी फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी वृक्ष लागवड केली जाते. त्यात संत वृक्ष, मावळ वृक्ष, वीर जवानांच्या नाव वृक्ष लागवड केली जाते.
पाण्याचा अभाव निर्माण झाल्यामुळे लहान लहान लेकरांनी सायकल टँकरने वृक्षांना पाणी दिले. अवघ्या दहा दिवसात दीड लाख रुपये लोकवर्गणीतून जमा होऊन एक मोठे टँकर देखील टीमने खरेदी केले, ज्यातून आता हवे तेव्हा पाणी देता येते.
दुसाणे गाव आता आदर्श गाव म्हणून विकसित होताना आपल्याला दिसत आहे. दुसाणे गावाचे ग्रामस्थ कुणाला बाहेर गावी भेटला तर त्याला आता अभिमानानं बघितले जाते, त्याला आता एक वृक्षमित्र म्हणून बघितले जातं, वृक्षमित्र म्हणून संबोधले जाते. पुढची येणारी पिढी सुसंस्कृत आणि निसर्गप्रेमी तयार होईल यात आता शंका नाही. आणि दुसाणे गावाचं उज्ज्वल भविष्य कुणी या कृतीतून सांगू शकतं. गावातील प्रत्येक व्यक्ती स्वतःला एक वृक्षसेवक आणि एक वृक्ष जीवनाचा दुसाणे या टीमचा आणि या टीममधला कुटुंबातला एक सदस्य समजते आणि त्याचा अभिमान नव्हे तर गर्व बाळगते. दुसाणे, अंजनापूर, बळसाणे, वासकेडी, आसाने, बुरजड तसे अनेक गावं या संकल्पनेला जुळून आलीत आणि प्रत्येक गावात शेकडोच्या संख्येनं वृक्ष लागवड केली जात आहेत. नवे नवे ते वृक्ष जगवण्यासाठी धडपड केली जात आहे आणि आजही प्रत्येक गावात वृक्ष जगून आज दिमाखात उभे आहेत. तसेच गावातील तरुण पिढी आता राजकारण या विषयावर चर्चा करण्यापेक्षा ती आता गावाला आपल्याला कसं विकसित करता येईल, गावाला आपल्याला पुढं कसं नेता येईल आणि आपल्या गावाचं पर्यावरण आणि त्या पर्यावरणाचा समतोल कसा राखता जाईल यासाठी प्रयत्न करत असते. खऱ्या अर्थानं या एक वृक्षाच्या टीमच्या माध्यमातून फक्त न फक्त केवळ वृक्ष लागवड नव्हे तर केवळ पर्यावरण किंवा निसर्गाचा समतोल राखणे नव्हे तर एक गाव खऱ्या अर्थानं आदर्श सुसंस्कृत पिढी कशी निर्माण करू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे एक वृक्ष जीवनाची टीम. खऱ्या अर्थानं या टीमचे आपण सर्व वृक्षसेवक एक सदस्य आहोत याचा अभिमान बाळगला पाहिजे. आणि आज मला अभिमान वाटतो की मी या टीमचा एक वृक्षसेवक आहे. या ठिकाणी आपण बहुसंख्येने आलात म्हणून आपलं मनपूर्वक धन्यवाद.